नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी बनवते बघा मसाला पाव. आपल्याला अशी छोटी मोठी भूक लागते का पटकन आपण हा नाश्ता बनवून खाऊ शकतो. याच्यात कढईमध्ये मी तेल गरम करायला टाकले. आता याच्यात टाकणार आहे मी अद्रक, लसूण आणि एक हिरवी मिरची अशी वाटून घेतली. याला चांगलं आपण परतून घेऊ. हे बघा, अद्रक, लसूण आणि मिरची अशी परतून घेतली मी. आता इथे कांदा घेत बारीक असा चिरून, तो पण आपण चांगला परतून घेऊया. आता याच्या संग मी शिमला मिरची पण टाकणार आहे. शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे. शिमला मिरची पण आपण चांगली अशी हलकीशी परतून घ्यायची आपल्याला. हे बघा, आता याच्यात टाकते मी टमाटे. टमाटे पण घेतले मी, 3 टमाटे घेतले असे चिरून बारीक. टमाटे पण आपल्याला चांगले मऊ होऊ द्यायचे. आता बघा, याच्यात टाकायचे चवीपुरतं मीठ. मीठ टाकलं का काय ना आपले टमाटे पण असे चांगले मऊ होतील. आणि याला आपण असं परतून घेऊया मस्त. आता याच्यात टाकायचे बघा हळद, लाल मिरची आणि धने पावडर. आणि आता याच्यात मी टाकणार आहे बघा पावभाजी मसाला. हे बघा, पावभाजी मसाला टाकते. याच्यात मी 1.5 चम्मच पावभाजी मसाला टाकलाय. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि याला चांगलं असं मऊ होऊ द्यायचं. हे बघा, असं चांगलं मी चमच्याने याला असं भाज्यांना असं रगडून घेतलंय. तुम्ही याला बटाटा मॅशर आहे त्याच्याने पण असं मिक्स करू शकता. चांगलं असं मी भाज्या बघा अशा मऊ करून घेतल्या. आता याच्यात टाकणार आहे बघा मी बटर आणि लिंबूचा रस आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता बघा काय मस्त मऊ झाल्यात भाज्या एकदम अशा आणि असा मस्त सुगंध येतोय भाज्यांचा. हे बघा, मस्त झाली आपली मसाला पावची भाजी. आता याला काढून घेऊया आणि पाव हे करायची तयारी करूया. हे बघा किती मस्त बनली आपली मसाला पावची भाजी. आता याच्यात बारीक चिरलेला मी थोडासा कोथिंबीर टाकते आणि आपण काढून घेऊया. आता बघा तवा ठेवलाय मी, याच्यावर बटर टाकते. बटर चांगला आपण विरघळू देऊया. आणि आता याच्यावर टाकणार आहे मी पावभाजी मसाला.
चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी याच्यात टाकणार आहे आता मी थोडीशी भाजी बनवलेली आहे आपण मसाल्याची, ही भाजी टाकून थोडंसं कोथिंबीर आणि असं मिक्स करायचं आहे. अजून थोडंसं बटर टाकते मी याच्यावर. चांगलं आता मिक्स करायचं आहे. हे बघा पाव घेतलाय मी असा आणि आता सुरीने कट करून घेतलाय मधून. आता पाव आपण याच्यावर टाकायचा असा चांगला असा मसाला लावून घ्यायचा याला, असं मसाला लावून घ्यायचा आणि असं पलटून घ्यायचा. बघा मसाला लागलाय मस्त. आणि आता याच्यावरतून पण असं बटर लावून घ्यायचं आपल्याला. हे बघा चांगलं असं बटर पण आपण चांगलं आता हिरवळ देऊ याच्यावर आणि दोन्ही बाजूनी पाव आपण शेकून घेऊया चांगलं. हे बघा आता पाव पलटी करून घेऊ आपण. थोडंसं इकडून पण आता मी मसाला लावते भाजी बनवलेला आपण. हे बघा याच्यात मी अजून थोडंसं भाजी टाकते बनवलेली आणि आता याला पलटून घेऊ आपण असं. हे बघा किती मस्त झालाय आपला मसाला पाव. आता बाकीचा पण मी असंच बनवून घेते आणि याला काढून घेते आता. हे बघा तयार आहेत आपले मसाला पाव. आता याच्यावर बघा मी कांदा बारीक चिरलेला टाकून घेते, थोडीशी कोथिंबीर दुसऱ्यावर पण. एकदम मस्त लागतो बघा मसाला पाव. आता याच्यावर पण बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा तयार आहे आपला मसाला पावची रेसिपी. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर पण फॉलो करा.